गुगली बघताय तुम्ही समोरच, नक्कीच अं, बिंजोडमध्ये खूप नाव असा असलेला गुगली, अं, आताच्या टायमाला बिंजोडमध्ये खूप असं नावात असलेला आणि गुलालात असणारा गुगली. बघा सुंदर अशा रूपाचा गुगली. तर आता दादांशी आपण संवाद साधूया आणि गुगली बैलाबद्दल माहिती घेऊया. दादा, गुगली बैलाबद्दल मला माहिती द्या, अजूनपर्यंत कुठे कुठे नाव केलेलं आहे गुगली बैलाने?
गुगली मला वाटतं झालं असेल दीड महिना झाला आम्हाला घेऊन इकडे, तर मला सा- सात ते आठ गुलाल झालेले आहेत.
सात ते आठ गुलाल झाले का?
हा, सात ते आठ गुलाल आमचे झालेले आहेत.
कारण की आपण बघतोय बिंजोडमध्ये आता मोठा असं नाव करतोय गुगली.
हो, बिंजोड. आज पण आता बिंजोडचा शर्यत जमलेली आहे आपली बिंजोडला.
आणि कोणासोबत शर्यत जमलेले?
राहुल बाय.
राहुल बाईंसोबत जमलेले. तर बघा मित्रांनो, मगाशीच अनाऊन्स केलं होतं की राहुल दादांचं म्हणजे नाव सोडलेलं, त्याच्यावर शर्यत जमलेले आणि फेरा कोण असणार आहे, या समोर गाडी कोणती असणार ते आपण बघत होतो. तर समोरची गाडी गुगली असणार आहे. तर गुगलीची खरेदी कधी आता आता झालेली ना? किती काय आवडलं होतं तुम्हाला गुगलीमध्ये तेव्हा?
हा, एक दीड महिना झाला बघा. गुगलीमध्ये आमचे याच्या अगोदर आम्ही पाच ते सात आठ बैल उतरवलेले आहेत. याच्यासारखा बैल आम्हाला आवडला नव्हता पळणारे बैल.
अच्छा,
याच्यामध्ये काय जरा वेगळेच गुणधर्म आहेत. बैला छोटा एकदम आहे, पण त्याची पळण्याची पद्धत जी आहे ना एकदम खास आहे.
हां.
जेव्हा जवळ येतो एकदम याच्या सो- धाग्याच्या, तेव्हा त्याचा स्पीड आणखी वाढतो.
आणि म्हणजे कसा पळतो, सुट्टीपासून जास्त असतो की धाग्याजवळ जास्त असतो?
हा, धाग्याजवळ जास्त असतो. मध्यंतरी आला की मग त्याचा स्पीड वाढतो.
धाग्याजवळ जास्त असं का? आणि गुगली आता आदात आहे का पूर्ण?
हा, दोन दाती आहेत. दुसरं
दोन दाते आहे का? तर दुसरा असताना त्याने तुमचं भरपूरच नाव केलेलं आहे.
भरपूर नाव झालं आता रायगड ठाण्यामध्ये झालेलं नाव ऑलरेडी.
अजून कोण याच्या आधी कोणते कोणते नंदी होते तरी पण?
याच्या अगोदर याच्या अगोदर एक दहा पंधरा वर्षापूर्वी देवा सत्य होता.
हां
नंतर मग मधल्या पिढ्या बंदी पण आली, त्याच्यानंतर आता परत नाद बंद केलेलं ते.
हां मग तेव्हा तुम्ही नाद बंद केलता का? मग अचानक तुम्ही म्हणजे गुगली घेतला आणि तेव्हापासून परत तुम्हाला नाद लागलाय.
हो,
आणि तुमच्या पाठीमागे मी बघतोय आता एवढे म्हणजे मित्रपरिवार या घरचे आहेत, तर त्याबद्दल काय सांगाल? कारण की एका बैलाच्या मागे एक दोन जण असतात, तर तुमच्या मागे एवढ्या जणांचा सपोर्ट आहे.
नाही, आता करंजाडे गावामध्ये आमचा तो क्रिकेटमध्ये होता याच्या अगोदर, पण आता शर्यती क्षेत्रामध्ये आता नवीन नवीन आपले चेहरे आलेले आहेत त्याच्यामध्ये लहान लहान मुलं आपले क्रिकेट खेळणारे, तर त्यांना सुद्धा ज्या आपल्या गावातला वेळ पळतो आज नाव करतो रायगड ठाण्यामध्ये, तर प्रत्येकाला आज उत्सव वाढ- वाढलेला आमचा करंजाडेवाल्यांचा आणि पूर्ण गावाचा पाठिंबा आम्हाला.
हां हम्म. हां. आणि काय बोलाल आजच्या शर्यतीबद्दल, जी मथुर सोबत जी आपली शर्यत होणार आहे, मैत्रीपूर्ण शर्यत?
मैत्रीपूर्वक शर्यत होणार आहे. शर्यती शेवटी मैत्रीपूर्वक असतात. आज ते पळणार, उद्या आम्ही पळणार, असं ते क्षेत्र क्षेत्र शर्यती शर्यत होत राहणार आहे.
आणि गुगली आणि मथुर समजा ही शर्यत झाली, जो पण आता विजय होईल एकाच्या हार आणि जीत आहे, गुगली आणि मथुर ही जोडी एकत्र पळू शकते का?
हा, ते भविष्यात काही कोणी सांगू शकत नाही.
<laughs> बिंजोडचा असाच खेळ आहे, कारण की समोर समोर जी गाडी पळणार आहे ती उद्या कदाचित एकत्र पळू शकते.
हां, तर आपल्या एकाच भागातले असल्यामुळे क्षेत्र श- शर्यत या प्रेमपूरक मैत्रीपूर्वक होत असतात.
हम्म, नक्की दादा, तुम्ही तुमचे मोलाचा मला वेळ दिला आणि तुमच्या मी शर्यतीसाठी तुम्हाला बेस्ट ऑफ लक करतो. Thank you.
Thank you, धन्यवाद.